या ठिकाणी श्री विठ्ठल याच्या रूपामध्ये आमचा विद्यार्थी आहे. श्री ज्ञानेश्वर माऊली याच्या रूपामध्ये आमचा विद्यार्थी आहे. संत तुकाराम यांच्या रूपामध्ये विद्यार्थी आहे आणि सर्व बाल वारकरी या छोट्या रूपामध्ये आमचे विद्यार्थी आहेत. गळा बांधून या दोर विठ्ठल कोंडीला, देव माझा विठू सावळा, माळ त्याची माझी या गळा, माळ त्याची माझी या गळा. विठुरा आहे पंढरपुरी, विठुरा आहे पंढरपुरी, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल, माता विठ्ठल पिता विठ्ठल, माता विठ्ठल पिता विठ्ठल, बंधू विठ्ठल गोत्र विठ्ठल, गुरु विठ्ठल गुरुदेवता विठ्ठल. विठ्ठल म्हटलं की भक्तजन असतात, वारकरी असतात आणि या वारकऱ्यांचं या विठ्ठलावरती नितांत असं प्रेम आहे, भक्ती आहे. ही भक्ती अशी असली पाहिजे. या भक्तीचं उदाहरण म्हणजे विठ्ठलाच्या खांद्यावरती असणारे मासे. ते मासे जर पाण्यातून बाहेर काढले, ते मासे जर पाण्यातून बाहेर काढले तर ते तळमळतात, उड्या मारतात, पाण्याकडे जायला पाहिजे असं ते म्हणतात. जर का थोड्या वेळानं पाण्याकडे जातात, अशीच भक्ती विठ्ठलाची आहे. ही जे वारकरी संप्रदाय आहे किंवा ही जी भक्त मंडळी आहेत यांची भक्ती विठ्ठलावर अशी आहे, त्यांचं एक उदाहरण आहे की माशाप्रमाणे भक्ती आहे. जर का ते विठ्ठलाकडे गेले तर ती व्यवस्थित राहणार आणि विठ्ठलाकडे नाही गेले तर त्याला बैचेन होणार. शाळेला मोठं ज्ञान द्यावं, या गोगेवात माझ्या विद्यार्थ्यांना मोठं ज्ञान द्यावं, गावातील सगळ्या ग्रामस्थांना ही भरभराट द्यावी. या माध्यमातून ही दिंडी आयोजित केलेली आहे. या दिंडीसाठी सकाळपासून.